आ.
आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात मैत्रिणींनो. तर सुंदर असं बघा वातावरण आहे आमच्या इकडं आणि आमच्या इकडं असं छान वातावरणामध्ये आलेले आहे ते पाहुणे मंडळी. इकडं माझी बहीण आलेली आहे आणि तिचं पिल्लू चालले रडायचं काम. आणि इकडं माझी मम्मी आलेली आहे, कारण आता बहीण आली आहे, आई आली, आता सगळे आपल्याकडं पाहुणे आलेले ते आईनं काय काय आणलेलं आहे बाजार चाललंय सगळ्यांचं इथं सोडायचं काम. तर आई म्हटलं आई आल्यावर कधी आईची पिशवी कधी रिकामी नसती आहे ना बाई.
हा, बोल.
<laughs> कधी आली ना ह्या बाई एवढं ती एकटी डोक्यावर घेऊन आलेली आहे, एवढ्या जडजड ह्या कैऱ्या भिनुगाच्या ओल्या शेंगा आणल्या, ते काय काय सामान आणलेलं आहे ते चाललंय. आली ती हे बघा बसली पिशव्या घेऊन, चाललंय आता काढायचं काम एक एक. तर ह्या टपामध्ये ह्या पिशवीतून आता माझं कैऱ्या काढायचं असं काम चाललंय. आणि याच्यामध्ये आपल्या उकडायसाठी ओल्या शेंगा आणल्या तिनं. आणि इकडे ह्या पिशवीत आंबे काढ बाई, आता खालीच काढून ठेवायला लागणार आहेत. त्यांच्या घरी आंब्याचा बाग आहे, मला काही जायला झालं नाही, पण तिनं एकदा भावाकडे या आधी देखील वानोळा पाठवला होता आंब्यांचा, आणि आत्ता देखील ती एवढं डोक्यावर घेऊन आली. इकडं थोडं थोडं काहीतरी आणलंय कडधान्य.
दोडकी गवार.
हम्म हे याच्यामध्ये आहे डाळ आणली उडदाची डाळ आमटीला, इकडं चणे आणले ते आपल्या भाजीसाठी, इकडं दोडकं, इकडे ह्या पिशवीमध्ये काय आहे, हां हे बघा गवारीच्या शेंगा आहे अशा छानपैकी ह्या पिशवीत.
गवार.
तर असं चाललेले आहे डोक्यावर ही घेऊन आली. आणि पिल्लू रडतंय, पिल्लू इकडं बघा, ए पिल्लू बघा आंबा खायची घाई चाललेली आहे पिल्लाची.
एक आंबा खराब झालाय. काय?
राम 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 राम, काय तोंड भरवले हा पिल्लूचं शर्ट कंतय महाकाल, पुढून तर सगळा कलर गेलेला आहे.
हा. कशा केले?
तर हे माझ्या मम्मीनंच आणलेले, ती देखील ट्रिपला गेली होती काशी तीर्थयात्रेच्या. दिसतंय का ग, उलट दिसतंय ना? नाही, हे बघा महाकाल. अय्यो कसं बघताय, सगळं तोंड भरवलंय, आंबा खातय, किती येडा पिल्लू आहे हा. तर चला आता आईने थोड्या मला या आधी शेंगा दिल्या होत्या, मी आपलं थोडंसं आपल्या अंगणात परसबागेमध्ये लावलेले आहे ते इथं जरा समोर, तर त्या पण आता मी उपटून घेते, कारण आई बोलली की आता मोडी तीन पाऊस येतात ते, म्हणून त्या शेंगा आता मला काढायला जायचंय.
कोणची याची बसू दे खाली.
बस. तर हे बघ आता हे एवढ्या टप्पात मला उचलणार मोठं टप आहे कच्च्या कैऱ्या. आता एवढे मी आता ह्या घरात पिकायला नेऊन ठेवतेय.
हे पिकलेले.
आणि हे पिकलेले आंबे एवढे
ते दुसरं आहे.
वेगवेगळे काही ना काही बदामी काय नाव आहे काय माहिती, एवढे एवढे आंबे हे पिकलेले.
हा काय केस.
तर आपला आंबरस होणार आहे आता छानपैकी. आता हे सगळं घरात ठेवलंय आपल्या अंगणात, तिकडे जरा समोर आपण थोड्या भुईमुगाच्या शेंगा लावले.
हा ना, शेंगा आता पाहिजे शेंगा.
अजून उपटायला राहिलाय का?
हा ना, तिथे तो थोडा लावला होता ना, तो दिले होते ना ह्या दाणे, तर ते दाणे आपण अंगणामध्ये त्या आपल्या थोडस जागा आहे, मग याला ऊन लागन पिल्लूला.
हा.
पिल्लू
अरे काय पडलं ती दगाड टकल्याला उल्ला अगं तिच्या बाई.
बरं, इथं वस्तू थोडंसं मी उपटून घेते इथे एवढा.
सावलीला दिमाग.
इथे नारळाच्या झाडाखाली भिनुग लावलेला आहे आता तो. आईनेच मला थोडेसे शेंगदाणे दिले होते आणि ते लावले. आता ते पण मी शेंगा उपटून घेणार आहे, कारण आई बोलली की उपटून घे, नाही तर आता मोडी तिने. बघ किती छान छान शेंगा आल्या ते.
राहू दे ना, पोर येतो काही.
हा मोड येतील ना.
राहू दे, नाही म्हणत नाही यायचं एवढं, राहू दे. ती आली होती ना वल्ल्या होती.
हम्म.
एका दोनच होती.
तर आई बोलते आता मी तुला शेंगा आणलेल्या आहे ते ना, तर तुला उकडायला होती ना, आणि माझे दादू आणि दीदी येतील थोड्या दिवसात, तर त्यांच्यासाठी ओला ओला राहू दे.
हा, ते आले, राहू दे.
पण छान आल्या त्या, यांना पण मस्त शेंगा. तर आता म्हणजे सोनू बाबू आल्यानंतरच आम्ही आता ह्या शेंगा उपटणार आहे.
हा, राहू दे, राहू दे.